तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा, तेरी अदाओं ने मारा, बिन तेरे हम कैसे रहे, बिन तेरे हम कैसे रहे, जीना है मुश्किल हमारा, यारा हो यारा, तेरी अदाओं ने मारा. बसा खाली. मिनिटातच तुम्हाला कशी मजा येणार आहे बघा. हा, 23 मिनिटातल्या पहिल्या 3च मिनिटात झापूक झुपूक. टाइम लावायचा टाइम. आपण फुकटचा फापड पसारा नाही बोलत, जे आहे ते रोगबाई ठोक बोलतो. वसंत बुवा, अभी तुम भी जरा सुनो. हाँ, हम भी कोई कच्चा गुरु का चेला नहीं है. हाँ, अरे असला तर जरी इथे फेमस 3 वर्ष फार दीर्घकाळ ते टिकलात बुवा, पण आता ह्या पुढे टिकला तर टिकला, नाही तो उकला बुवा. अरे असला तर जरी इथे फेमस तरी माझा प्राणपणाला लावून कला सर्व देऊन जाईन. असला तर जरी इथे फेमस तरी प्राणपणाला लावून कला माझी सर्व तुम्हाला देऊन जाईन. आणि भोईर बुवा, तुम्ही घ्या पैसे. 500 आले, 100 आले, 50 आले, 500 आले, 1000 आले, बुवा तुम्ही घ्या पैसे, मी माझा स्वाभिमान, अभिमान, माझा गर्व घेऊन जाईन, माझा गर्व घेऊन जाईन. माझा स्वाभिमान आणि माझा गर्व मात्र मी कधी सोडणार नाही. बुवा आल्याला म्हणतात, मी रोहावरून आलो. बाई आल्या आल्या म्हणाली गारठली असतील बुवा, है ना. तर आता तो विषय होता एक, तो बोलताना एक विषय होता की आपण बोलता बोलता इन जनरली बोलतो की बाबा गारटलं काय, गारठू नका. आता मी बोलण्याच्या ऐवजी तुम्हीच पहिले बोललात की नाही? हा, खोटा बोलायचा नाही, आपला देव शाबूत आहे. हा, तुम्हीच बोललेलात का नाही? पण बुवा तुमच्यावर नाही आलं, बुवा माझ्यावर आलं. त्यांना आज मी दिली आहे ना जोडीला, तर ती माझ्यावरच येणार. ठीक है भाई. अरे कैसे कैसे को झेला है, तुम भी क्या चीज हो मेरे सामने.
हा? तुम्ही स्वतःच्या तोंडून सांगता, म्हणतात बाईने आज बारी खूप चांगली केली. युट्यूबला बाईंच्या व्हिडिओ आहेत, बाई आया बहिणी बघू शकत नाहीत, पण बाई तुम्ही आज नक्की इज्जत काढली का तारीफ केली तेच कळलं नाही मला. हा, एकीकडे तारीफ.